Good morning guys, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं आणि काम करत राहायचं, मस्त आनंदात जगायचं. काम केल्याने काय होतंय, झोप लागत्या. झोप लागली की नाही माणूस तंदुरुस्त राहतंय, म्हणजे आजारी पडत नाही. आणि भूक लागत्या, कष्ट केले की भूक लागते, भूक लागली की पोट भरून जातं आणि पोट भरून गेलं की काम पण होतं, मजबूत पण राहतं आणि झोप येते रात्रीचं. रात्री झोप आली की सकाळी आणि दुसऱ्या दिवसाच्या कामाला माणसाला एनर्जी राहते. आज आम्ही लवकर आलो तर तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याचा रस्ता करून घेतो असा, एवढा रस्ता करून घेऊन ट्रॅक्टर आला ना तर इकडचं पण करून घेणार आहे शेंगा लावायसाठी. हे बघा, हे पट्टा पण शेंगा लावायसाठी करून घ्यायचा. आणि मग तिकडचं आधी होतंय का इकडचं होतंय बघायला मिळणारच आहे तुम्हाला. पण ते आत जायसाठी हे बघा, हे दगडाचा ढीग जे आहे ना, हे ढीग इथं असा प्लेन लावून घेते, असा उतार करते, म्हणजे आत ट्रॅक्टरला सहज जाता येईल आणि सहज बाहेर निघता येईल. चला, नांगाच मारते ती, मारत नाही त्याला, घालवते तिकडं. तर गाईज हे बघा, इथं मुरुम जरा बारीक बारीक म्हणलं तिथं रस्ता करायला चाललाय, थोडंसं इथनं जाईल म्हणलं गाडी ट्रॅक्टर खाली, म्हणून रस्ता करायला चाललंय. तर बघा इच्छुक असा निघालाय मोठाच्या मोठा काळा. हे बघा इथं आहे, हे बघा, हे बघा चाललंय. हे बघा कसं चाललंय, दिसतंय का तुम्हाला? चालवायचं म्हणजे चालायसाठी आणि तुम्हाला दाखवायसाठी मी हलवला. हे बघा काळा आहे. तर शेतात पण बसताना अडचण जरा मोकळी करून बसलं ना, कसं आहे सगळ्याला धरतीवर जगायचा हक्क आहे. पण हे मुरुम काढताना का नाही, हे बघा नारळाचे ते इंजेक्शन लावतात वाटतं. आता आम्ही म्हणलं नारळाचा रोपं जरा भरपूर लावणार आहे, त्यावेळी या. औषध मारताय ना तुम्ही नारळावर? आमचं यूट्यूब चॅनल आहे म्हणून विचारलं. हां, तुमचा नंबर असला द्या की. हां, कुठल्या गावचा आहे? कुठं आलं?
उजनीपाशी, पंढरपूरच्या पुढं.
एवढं लांब नाही आता? मग किती घरी जाऊस तर किती टाईम लागतोय आता?
नाही नाही, इथं राहिला असतो.
इथंच आहे. हां हां हां. मग एका झाडाला किती?
320 रुपये.
320 काय?
दोन डोस असते त्याला.
2 डोस असतात. लागतात का मग लवकर, म्हणजे उंच होत्यात का फळ लागायला?
झाड म्हणजे आता त्या झाडाला दिलं ना, त्याच्यावर जो करपा बुरशी पडली ना, तो करपा बुरशी जाते, झाडाची मुळी चांगली चालते.
हां,
त्या जातीमध्ये दोन मुळे असतात. एक जी लाल कलरची मुळी असते त्या अखंड पानाच्या शोधावर असते. जो पांढऱ्या मुळीचा झाड असतो ना, त्याला अन्नद्रव्याची गरज असते.
चालतंय. मग आम्ही जरा लावणार आहे अजून झाडं, मग त्यावेळी तुम्ही एक फेरी मारली तर चालत्या, आहे का नाही?
बरं. हां हां.
बास, इथं इथं ही बिचे आहेत ना, हे भरायचं ह्यात मी इच्छू काटा बसत नाही अडचण. बस, अजून एक टाका वरनं. हे बघा इथं ह्याच्यावर टाका. हे दगड आहेत ना मोकळे आहे, ते चांगलं वाटत नाही. इथं आपण सारखं येतोय जातोय.
घेऊ इथं.
हां, आणा आणा, एक आणा बारीक. याच्यावर टाकूया. म्हणजे दगडाची फटी जी आहेत ना, आपल्याला इथं अंधारचं थांबायला लागतं, गाडी काढायला, गाडी उतरायला. याच्यावर जरा टाकलं की फट्टी मोजल्या की दगडांच्या भीती राहणार नाही. लय ध्यान ठेवायला लागते छोट्या छोट्या गोष्टीत ना. हे काय होतं आहे, अशा फटी जर ठेवल्या ना, हे साप घर करतात. आणि साप घर केलं की मग आपल्याला तिकडं झाडाखाली गाड्या लावायला यायला लागतंय. इथं बसून जेवतोय आपण आरामशीर जरा मोकळं. तिकडनं काम करून आलं की नाही, इथं जेवत बसाय आम्हाला आवडतंय झाडाखाली. मग त्यामुळं म्हणलं हे स्वच्छ करून आता हे ट्रॅक्टर जायला जरा जागा केला आणि आता जातंय सहज. आणि तेवढं जरा प्लेन करून घेतो. ह्याच्यावर जरा मुरुम टाका म्हणलं काकांना. हे असं खड्डं असतात ना, तर जरा वाकडी तिकडी जी जागा दगड होती ना, ती सगळे अशी काढून जिथं जिथं फट्टे असतात तिथं घालायच्या, म्हणजे त्यांना भळी राहत नाही त्या. इथं टाका, हे बघा गाडी चिखलातनं जाते त्या. हां, अजून आणा जरा एक एक आणा, मीच टाकते बरोबर. चिखल असला तर गाडीला भीती असत्या, जागा जायला वाट पाहिजे असत्या, चिखलात उतरा येत नाही, जाय येत नाही. आता चिखल नाही आहे ही, असे भळी असतात ना दगडाच्या, त्या मोजून त्या मुरून टाकल्या की आपल्याला कधी पाहिजे त्यावेळेला हे दगडं कामाला येतात. सगळं मोकळं करून चालतं का सांगा? थोडं काय ना अशी कडला लावून एका कडला ठेवली म्हणजे आपल्याला काय अडचण येईल त्यावेळेला हे दगडं कामाला येतात. मग एवढ्या एवढ्यासाठी दगडं कमी पडतात. मग सारखं उठून बाजारात सारखं उठून आणायला गेलं तर कसं होणार ना. सगळ्या गोष्टी विचारपूर्वक करायला लागते ते. आता हे बघा, तिथं बघितलं तुम्ही मुरमात इच्चू होता. आणि असं ध्यान ठेवायला लागतं या अडचणीतनं. हे इथं आलं का नाही रात्रीचं लय अंधार असतो या, आणि अंधार असतो त्यामुळं काय होतंय भीती वाटत्या. मी पहिलं त्यांना गाडी काढताना सांगते की उजेड आहे तोपर्यंत गाडी ह्या साईडला लावा, रस्त्यावर लावून ठेवा म्हणते. जराशी पुढं वळवून ठेवली का नाही काळजी नाही वाटत. लहान बाळं इथं झाडाखाली खेळतात ना, त्यामुळे ही जरा फटी मुजवल्या ना हे काळजी राहत नाही. हा ना, हे बघा आता हे केलं का नाही तर इथं टाकलेलं आहे. इथं जरा टाकलं का नाही हे होल मुजवले की इथं रस्त्याला पायात हे होत नाही. इथं टाका. हे आता इथं लय उशीर ट्रॅक्टर थांबतोय हो, त्याला उतराय झालं म्हणजे झालं उतार. इथं टाका या डांबाच्या इथं बरोबर डोंगर लावा, माझी मी टाका. हा ठेवा, टाका तिथं फट बास. इथं तुम्हाला उभा राहायला लागतंय माहीत आहे ना अडचणीत. अंधार झाल्यावर आपल्याला काम करताना कधी कधी 8 वाजता त्या 9 वाजता त्या गाडी काढायला.
मग त्यावेळी हाल होते. आणि लवकर काढा, अंधारात उभा राहू नका, अंधारात उभा राहू नका, अडचणीत उभा राहू नका, हे सारखं करत बसायला लागतं यांना. माणसं अडचणीत असली म्हणजे काळजी वाटते. आणि शेवटी कसं असतं, काळजी घेऊन करत राहायचं, मग काय नशिबात आहे ते होणार, पण काळजी घेऊन केलेलं चांगलंच ना. कारण की आपल्या मागं आपण एकटंच नसतोय, आपल्या मागं पुरं घर असतंय. बाई असू द्या, माणूस असू द्या, सगळं घर असतं एकमेकाच्या भरोशावर. सगळ्यांनी एकमेकाची काळजी घेतली तर आहे. हां, लावा एकाकडं, ह्याच्यावर ठेवा, वाळलं की जाळा येते कचरा. तसं नको, ती बी पट्टा असंच घेईल ना, तर तिकडे येत नाही घ्यायला. हं, वर ठेवा दगडावर. तेव्हा आता तुम्हाला पाय देताना अडचण वाटणार नाही, कळलं का? तर एका घराला ना बाई पण जरुरी आहे आणि माणूस पण जरुरी आहे. तर माणसानं पण काळजी घ्यायला लागते. वर ठेवा इथं, माणसानं पण काळजी घ्यायला लागते, बाईनं पण काळजी घ्यायला लागते. तसं नाही हो, मग दगड मोजून काय हो, मुरुम टाकून उपयोग काय? टाका इथं. बिचीत बिचीत घालायचं. हां असं, हां असं बिची झाकायची. हे बघा, ही फटाय, ही फटाय, ही ही उभी घाला इथं, ही ही घाला उभं तिथं, ती काढून ती चपटा दगड काढा बरोबर, बस बस. अरे काय तर निघालो पाल पाल. <laughs> यो कशा आली दगडा हलवल्या होतो मी ना. मग अशा फटीतनी साप इचू बसते ती दगडाच्या फटीतनी. घाला तिथं, फेकू नका. आत्ता सांगितलं ना तुम्हाला, असं लावायचं. उभा ठेवा. अजून एक त्या आधी, हां ती दोन तीन आहे ती काढा. तर आता झालं आहे हे असं सहज जात आहेत ना, ट्राली ट्रॅक्टर काय असेल ते त्यांचं रोटर मारायचं घेऊ काकाने.
इथे टाक खाली.
हां
सर पायात टाक.
कुठं लय पायात करू नका हो. इथं कशाला आता ते सफाई करायचं रान का भिंत बांधायची आहे सांगा मला.
इथे इथे.
काय पण करता आपलं येड्यावाने. तर आता हे बघा, हां काढा. हे असं केलं का नाही, आता ह्या पण माती अशी घालायचं, म्हणजे ही बिची मोजल्या का नाही हे तर काय लपालपी होत नाही. हे टाकायचं हो नंतर. खोरं कुठं आहे?
आता नको टाकू, थांब जरा ते. नंतर टाकू, हं. गाडी जाऊ.
माती आहे त्या ह्याच्यावर ढाक, इकडं ना, इकडं ना माती ह्याच्यावर झाडली का नाही त्या बिचीत बसते. बुडबुडा झाडा आणा इकडं माझ्याकडं. हा झाडावर जरा इथं ह्या कुचीवर मारायचं बघा, ह्या दगडाच्या ह्याच्यावर मारा, त्याच्यावर आत जाऊन बसते फटीत. हा असं मारा जरा मागं, हा असं मारा, वर मारा जरा, हलत नाहीत तिथं मारायचं. बस राहू दे, वल्ला आहे ना. हां तर साफ केले का नाही सगळं, स्वच्छ केलं का नाही सगळं?
फळी काढते.
सगळं तिकडं ठेवा एका जागेला. वाळलं तर आपल्याला चुलीला न्यायला येते माती झाडून. हे सगळं रस्त्यानं अडचण करायची नाही. हे काळा दगड इथं कशाला आणून ठेवला चपटा, इथंच ठेवायचं दगडं. आता पावसाळ्यात रस्ता लागतोच लागतो मध्ये यायला, मध्ये काही असलं तर मग यायला लागतेच ना. आता करून सप्पे केलं तर तोपर्यंत काकाचं असंच काम आहे. हो इथले दोन दगड काढला का? हे बघा इथं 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 मोठे मोठे कामाला येतात दगडं. ही एक आणि ही एक काढा, ही एक काढा, वर ठेवा तिथं डांबाजवळ, ठेवा तिथं. हे बघा आता वाट झाली चांगली, झाली का नाही? कसं पण टाकून चालत नाही हो. हां आता ती पाला पाचोळा आहे का नाही ती बघा तिथं साठवलेला, ती ह्याच्यात असं साईडनं दाबला का नाही आता अडचण होत नाही. आणि माती आहे त्यात, चिखल आहे, ती बसतोय घट्ट. आता थोडं थोडं रोज झाकायचं या फटी जी आहे त्या दगडाच्या. वाटतं आपल्याला पावसाळ्यात लागतंच लागतं यायला जायला. मग हे दगडं मोकळे करून चालते ते सगळे हातरून, हातरायचे नाही लागते तेवढंच, गरज जेवढे आहे तेवढंच हातरायचं. एवढ्या एवढ्यासाठी पळायला लागते मग मुरुम आणायला. नसलं असल्यावर मग ते दगडाची किंमत कळते. जेव्हा अडचण येते, जेव्हा कुठं थांबायचं असलं, कुठनं चालायचं असलं तर मग ते लागतात दगडं. जेवढी जरूरत आहे तेवढाच मुरुम हातरायचा, बाकीकडं कशाला हातरायचा. एवढ्यात ट्रॅक्टर 2 मिनिटात खाली जाते. छोटी छोटी दगडात अशी. तर बघा आता इथं वाट केली, जी वाट आम्हाला तुम्हाला दाखवलं आल्या आल्या, ती वाट जरा केली म्हणजे ट्रॅक्टर आपला आत येतो आणि ही पट्टा आपल्याला वापरायला मिळतोय. तर भेंडी गवारी लावायची होती पण म्हणलं नको. तर चला आता इथलं एवढं केलंय आम्ही. आता आम्ही त्या साईडला जातो, मागच्या साईडला ट्रॅक्टर येणार आहे. ट्रॅक्टर आला की तिकडं सगळं रोटर मारून घेतो, मग ह्या साईडचं मारतो आणि मग जरा गवत राहिलेलं आहे वाळलं तिथं कोपऱ्याला, ते जाळून काढतो. चला हे बघा या. तर गायज हे बघा रोटर मारायचं चालू झालेलं आहे. आणि हे बघा ओल किती आहे, अजून चिखल आहे बघा. हे बघा रोटर मारायला लागल्यात पण व्यवस्थित करायला लागल्यात, पण आपलं रान वल्ल असल्यामुळं हे बघा
झाडामुळे इकडे घ्यायला लागतं ना झाड.
हम्म. ते काढायचं आणि बाहेर लावायचं समोर आहे ना झाड. त्यांना किड मिळतात हो खायला,
व्हिडिओ मध्ये काय व्हिडिओ मध्ये
किड मिळतात ना खायला. पक्ष्यांना कसं कळतं की चला आज आपल्याला खाली जे किडा लपलेल्या असतात जमिनीत ते खायला मिळतात, आपलं पोट भरेल. हे बघा त्यांना लय कळतं, पक्ष्यांना, प्राण्यांना, मूक प्राण्यांना लय कळतं आणि पक्ष्यांना. कोण्याला या म्हणा, कोण्याला. हा असं, हा व्यवस्थित झालं म्हणजे पेरायला येतंय ना. शेताचं रोटर मारून झालेलं आहे बघा, चालू आहे अजून. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय काय करायचं असतंय ते पण आम्हाला सांगत जावा शेतात. आणि कसं आहे, आम्हाला एवढा अनुभव नाही आहे शेताचा, पण आम्ही कसं करतोय आपल्याला अनुभव यायसाठी आणि आपली शेती मोकळी राहायला नको म्हणून गहू तरी लावूया म्हणतोय. का की पावसाळ्याचं काय करता येत नाही पाणी असल्यामुळं. तर मग थंडीचा सीझन असतोय तर चांगला सीझन असतोय आणि ती वाया कशाला घालवायचा म्हणून आता महिना झाला आमचं चालू आहे, दिवाळी झाल्यापासून धावपळ. तर गहू लावून घेतो. आणि रोटर कसं मारलंय कमेंटमध्ये सांगा. हे बघा इकडच्या साईडला पण मारलंय सगळं. हे बघा आता इकडं पक्ष्यांची किती मज्जा चालू आहे बघा, जिकडं जातील तिकडं कशी जाऊन पोट भरायचं कसं कळतं त्यांना. तसंच आपल्या हा हा उभा आडवा मारा म्हणावं, व्यवस्थित मारलं की नाही जिथं जिथं राहिलंय तिथं तिथं होतंय ना. हे बघा ही लांबडा पट्टा पण इकडचा मारून घेतला. आणि इकडची झाडं सगळी पामची काल काढून हे बघा ग्रोबॅगमध्ये लावल्यात, म्हणजे आपली शेती वाया जायला नको म्हणून.